काय माय नशीब बाई, आ खरंच हो बापा, लयच नशीब आहे हो बापा. सारी करू करू बारकी होऊन गेली बापा मी. आ तरी पण माझ्या घरच्या लोकांना माहित दया नाही येत बाई. सारं निरी पिरी करा लागते मला. आ निरी पुरी करायले माय सासू तर बस आ खाली बसली का झालं. आ थोडस याचं वरत का काही का काही. आ त्याला म्हटलं गहू आणून द्या वरत, तर गहू आणून दिले फक्त पसरू कोण लागणार काय माहित का बापा. आ एवढे गहू मी पसरवले नुसते आहे त्या थैल्या आणून ठेवून दिल्या, बस झालं. त्याला म्हटलं थैल्या नेऊन द्या वरता, तर थैल्याच आणून दिल्या, थैल्या आणून द्याले. पण असं नाही मला टोपल्या टोपल्यानं गहू काढू काढू टाका लागल्या ह्या साडीवर. आ जसं काही मीच राहतो बाई या घरात एकटी, बाकीची राहतच नाही, अशासारखीच करते. बरं माणसं तर माणसं जाऊ द्या, पण बाई माई सासू थोडस हातभार लावायचा तर हा निवय, मग मी गावी गेल्यावर मग करते. हा मग चांगली करते.
छाया झालं नाही का तुझं पसरवणं? झालं असं ना गहू पसरवणं. चल ना खाली आता, चल ना.
काहून काय अटकलं तुमचं आता माझ्याशिवाय? हा माझ्याशिवाय पानं चालत नाही का तुमचं वाला? हाय ना तुमच्या आई मागणं जेवण.
अहो, जेवण नाही म्हणलं मी, जेवण म्हणलं काय वा, जेवण नाही म्हणलं, जेवलो मी, जेवलो. तुला मला माहित आहे तू वरतं काम करू राहिली म्हणून मी हातानच घेतलं, आईले नाही मागितलं. मी म्हणलं चालत नाही का?
बापा कुठं नेते हा माणूस, काय म्हणते? फिरा फिरायला तर नेत नाही कधी, म्हणतही नाही मला चाल का काही का काही, बायकोची आठवण येतच नाही. आता कुठं चाल म्हणते हा माणूस, काय माहिती बापा कुठं चाल म्हणता.
चल म्हटलं सिटीत नाही तर तुला पिक्चर पाहिले, चल.
<laughs> तुम्ही मजा करून राहिले ना, हाय ना रुद्राचे पप्पा, तुम्ही मजा करून राहिले ना. हा मले कुठं न्या बापा तुम्ही पिक्चर पाहिले? लग्न झालं तेव्हापासून तर एक पिक्चर दाखवला मले, एक पिक्चर दाखवाले. आ थोय कोणता आहे ना कोणता नाही, नावही नाही आठवत मला. आ कुठं चाल म्हणून राहिले तुम्ही, खरं खरं सांगा ना.
<laughs> तुझ्याशिवाय मला कोणी समजून घेतच नाही आहे ना, तुला बरोबर समजते माझ्यावर आहे ना. अहो घरचं सामान आणायचं आहे आपलं लग्नाचं, चल ना चल. ते हे घे गाणं साड्या माड्या आणायचं आहे तर तू असलेली बरं. आईचे काही एवढं भाव तावल काही समजत नाही. हा वैराचं कपडे ते आणा नाही लागून का? हा तर चाल बा म्हटलं सोबत.
<laughs> आज बरी आठवण आली हो तुमच्या मायरी माईवाली. हा जाय म्हणाले, नाही तर घरचे कामच करत राय म्हणते मला. कसं काय जाय म्हणलं बाप्पा?
अहो तुझे भाव तोल बरोबर समजते, तू यवतमाळची पोरगी होय म्हणून तुला समजते बरोबर. हुशार बाई आहे तू, हुशार, म्हणून म्हटलं चाल. आई म्हणे ने म्हणे तिले.
<laughs> हुशारच आहो आम्ही, मग हुशारच आहे तुमच्यासारख्या झेलून राहिली म्हटल्यावर हुशार नाही का? गापल आहो का मग? गापल नाही आहो मग. <laughs> चला येतो, कपडे मपडे घालतो येतो. थांबा, अंगावून पाणी गिनी घेऊया.
त्या बहीण तर आंघोळी करायची आहे का तू अजून?
कामापासून वेळ भेटन तेव्हाच करीन ना मी आंघोळ. आता हे गहू मिहू अंगावर उरते म्हटलं डुड्डा सारा, म्हणून थांबली आंघोळ करायची. त्या पोराले परीक्षा चालू आहे त्या पोराची, त्याचा अलग आ जबरदस्तीने अभ्यास करायला बसवा लागते. किती काम राहते माझ्या घरचं दारचं सगळं. येतो आंघोळ करून, थांबा चला, थांबा तुम्ही बाहेर.
खाली तर चाल का वरतं आंघोळ करता?
नाही ना व, येतो ना, चला चला वा तुम्ही समोर.
ये मग लवकर, मी बस स्टॉपवर थांबतो, मी काही घरी थांबत नाही, तू लवकर ये.
हो बापा येतो.
काय बरं छाय एकटा चाललं जाईल मी, आली नाही तर लवकर तू लवकर लवकर कर ना, ये मग. हा
आजी येतो ना, येतो ना, घोड्यावर बसल्यासारखे काय नाही करता हो तुम्ही? येतो म्हणलं तरी येतो ना, थांब ना. आंघोळ पाणी नाही करून काही नाही, तुम्हाला घरचे काम करा नाही लागत म्हणून. आ आणि वेळेवर सांगता, पहिलेच नाही सांगते का? पटपट केलं असतं मग गौरव दिले असते आजच्या दिवस वाढवाले. हा मग वाढवले असते. <laughs> चल बाई थोड्या वेळसाठी का होईना, हा बाहेर तर जायला भेटून राहिलं. जाऊ दे संध्याकाळीच करतो चांगली. हा याच्या पप्पासोबत, रुद्रच्या पप्पासोबत मस्त तिकडून लेकराले घेतो. हा आणि मस्त हे करतो आणि येतच नाही लवकर घरी. जाऊ दे तिकडं, मस्त येतो तिकडून मस्त लस्सी गिस्सी पिऊन. आजीच्या पप्पाले ना साधं घुमवतो. हा म्हणलंच नाही पाहिजे डबल हा मले का नेतो बा म्हणून.
जाऊ दे, तसा हा माणूस मला कुठं नेत नाही फिरायला. आंबे मांबे घेऊन येतो मस्त, अंगूर गिंगूर घेऊन येतो चांगले आज. हा या माणसाचा खिसाच करतो चांगला खाली. तिथं माझ्या कोणता खर्च नाही बाई ह्या माणसाले. हा नाही मी मेकअप करायला जात नाही, पार्लरमध्ये जात नाही, प्लकिंग करत बाई, केस नाही कापत, थोडेफार शेंडे शेंडे कापले झाले तिकडं. हा कोणतंच काही करत नाही बाई मी. हा तरी बाया म्हणते किती सुंदर आहे बाई छाया. हा तरी ह्या माणसाला अक्कल नाही, एवढी चांगली भेटली तरी बायको. पाहिजे बायका एवढे चांगले नाही राहत. हा तरी घेऊ घेऊ मिळवते बाई नवरे. हा किती लाड करते बाई बायकायचे. आणि हा पा मायावाला नवरा. हा
मी काय म्हटलं केवळ तू आता घरीच आहे. हा मी का नाही श्यामसोबत नाही का इथं चालू बाहेर आपल्या पेमेंट करायला. पेमेंटचा दिवस आहे का नाही आता, तो लोकांचे पेमेंट नाही दिला का ते मग हे होते. आज बाजाराचा दिवस राहते का नाही, हप्ताभर काम करते ते, त्याचे पैसे द्यायला लागते मग मला. हा तो आज हे नाही, एक तर काल देतो म्हटलं, काल सुट्टी घेतली मी ना, आज देणं जरुरीच आहे त्याला. तर तू घरीच आहे, मी येतो मग अर्धा एक घंट्यानं, एक एक दीड घंट्यानं येतो मी. हा घरी.
ठीक आहे ना, अं, जातो ना.
विसरशील नाही ना? तुला माहित आहे ना घर, विसरशील नाही ना?
अं, नाही नाही, विसरत विसरत नाही, विसरायचं काय आहे त्याच्यात, नाही विसरत.
बरं जाय मग.
ते बाई हा रोशन आणि काय नाही तर काय माहित माई. आता मला ना माझ्या कॉलेज आता बंदच करते बाई, मला जाऊच देत नाही माईवाली आई आता. मला ना बस रात्री चिचापच करून ठेवत जा लागून मोबाईल. हे रोशनले खरंच अक्कलच नसल्यासारखा करते. अयो लागलं ना जी, बापरे केवढ्या जोरात लागलं जी. तुम्ही पाहून नाही चालत का जी? हा केवढ्या जोरात लागलं, कुठं चालले होते एवढं घाई घाईत, लागलं ना.
सॉरी सॉरी सॉरी, माय लक्ष नाही होतं. तुम्ही काऊन नाही पाहून चालले? तुम्ही माय मागं होते ना, मग तुम्ही काऊन नाही, तुमचं लक्ष असायला पाहिजे. तु- तुम्ही कुठे चालले होते पाच?
ह्या रोशन पाई ना असं डोक्याला टेन्शन आलं का नाही मायावाले. हा चालताना केवढ्या जोरात लागलं. या माणसाची काही गलती नाही बाई, या अं, पोराची काही गलती नाही, पोराची गलती राहते, माहीच गलती आहे. आणि नवीनच दिसते बाई यावाला, कोणाच्या घरी चाललं आणि कोणाच्या घरचा पाहुणा होईल तर काय नाही. कोणाच्या घरी को- को- कोण पाहिजे तुम्हाला, कोणाच्या घरी चालले तुम्ही? पाहुणे आले का कोणाच्या घरी?
अ, हो, सूरजले ओळखता का तुम्ही? सूरजले, सूरज फुगे ओळखता? सूरज फुगेले, त्याच्या घरीच आलो मी पाहुणे म्हणून, म्हणजे त्याच्यावाला आतो भाऊ आहे मी.
<laughs> सूरज दादाच्या घरचे पाहुणे आहे का तुम्ही? असं असं असं, मग काजल ताईचे भाऊ आहे का तुम्ही? काजल ताईचे भाऊ? अ, काजल ताईला ओळखतो ना मी, मस्त आहे काजल ताई. आणि त्याचे भाऊ आहे का तुम्ही?
अ, हो हो, काजलचाच भाऊ आहे मी, अ, केवल त्याच्याच घरी आलो मी अ, पाहुणे. लागलं का तुम्हाला जास्त लागलं का? लय लागलं का तुम्हाला? असे कसे दिसलं नाही तुम्हाला? मी इकडं इकडलं तोंडाकडून होतो, तुम्ही तर तिकडून येऊन राहिले होते, तुमचं लक्ष असायला पाहिजे.
नाही नाही, लागलं गिगलं नाही, एवढं गिवढं नाही लागलं, बस थोडंसं ते अचानकच अ, तुम्ही इकडे पलटले का नाही, मी इकडे जाशील, त्याच्यामुळे ना ते दचकल्यावानी झालं, थोडंसं लागलं. <laughs> जाऊ दे, चालतच असते. न- नि- माहित आहे का तुम्हाला घर? माहित आहे ना?
हो ना, माहिती आहे, घरगीर माहिती आहे मला. अ, काल आलो मी, काल आलो, आज संध्याकाळपर्यंत घरी जाणार आहे मी, काल आलो.
<laughs> हो का, जा मग तुम्ही असे सराई सराई जा, त्या गल्लीतच आहे अ, निर्मला काकूचं घर. अन काजल ताई आली का? कशी आहे काजल ताई? बरं आहे का काजल ताईचं?
आता तुम्हीच भेट जा ना, विचारता तिले काय आहे कसं आहे काय नाही तर. तुम्ही चांगले ओळखता वाटते काजलली नाही?
हो, आता एवढे दिवस झाले आमच्या गावात राहते तर मग ओळखणारच आहे ना. मस्त आहे काजल ताई, ओळख तुम्ही काजल ताईले, चांगली आहे काजल ताई, मस्त स्वभाव आहे. बाई असं टेन्शन आलं बाई मला. हा रोशन्या काय करते ना काय नाही का बापा, आ? येते काय तर खरंच घरी येणार का? आणि काय सांगन माहिती काय माहित, सांगन तर नाही आमच्या प्रेमाविषयी सांगितलं की कसलं तर बस झालं बापा. हा मला तर धमकीत देणार नाही आई. हा चांगली झोडपणार मला, कॉलेज तर जाऊ दे तिकडं, पण मला चांगली झोडपणार. सांगू गिंगू नको म्हणा बापा, येते काय तर येऊ तर लय डेरिंग बाजू आहे. हा रोशन्या, रोशन्या लय बदमाश आहे, म्हटलं तरी नको येऊ रे नको येऊ रे नको येऊ रे, माहित नाही आता येते का काय तर काय करते संध्याकाळी तर.
पोरगी तर मस्त वाटली बोलायला चाललं ते, मस्त दिसून राहिली पोरगी. हा.
लग्न तर झालं ना, संगोड्यात असतं ना तिचं लग्न झालं असतं तर. कॉलेजचीच तर पोरगी वाटली. मस्त आहे पोरगी गिरगी. कोण आहे ना कोण नाही, काय नाव आहे ना काय नाही, तिचं नावही नाही सांगितलं मला. हं, जाऊ दे.
पकडलं पकडलं पकडलं. शीतल आहे का जी मामी घरी? शीतल आहे? शीतल सोबत काम होतं थोडस. शीतल आहे का घरी?
हो हाय रे बाबू. काऊन रे, कोणतं काम होतं रे बाबू तिच्यासोबत? हा कोणतं काम होतं तुले तिच्यासोबत? काय काम होतं रे बाबू रोशन? अरे बा बस बस, बोला तुम्ही तिथे बस. शितले, आय शितले इकडे ये. आय शितले, शितले काय म्हणतो आई? आय, देवा, हा काय आला हो बापा आता, हा काय आला, काय म्हणते मायले काय नाही. आता काही खरं नाही बाई. आता माई ना माय कॉलेज तर बंद करतेच करते. आता मला ते पे नट्टे धरून आता हे आता कसं करू बाई मी, मला काही समजत नाही राहिलं. आता काय म्हणते हा माई आई आता मला मारते का काय?
का हो, मी तुला कालपासून फोन करून राहिलो संध्याकाळी, फोनही उचलत नाही तू शीतले मायावाला.
पागल की झालं का गडे हे पोट्ट बनाचं? आ पागल वाले मायच्या समोरच म्हणून राहिलं हे बयार बनाचं. याले कांटच मी आता चांगली धरून मग भेटू दे फक्त गेली.
फोन केला तर उचलला एक वेळा आणि मग बंद करून टाकला. काहून? आ फोन उचला लागत होता ना, माय काम होतं ना मले.
यानं केलता का गडे फोन मग काल? तू ना केलता का रे रोशन फोन ना? आणि काय ले केलता रे तुला फोन तिले शितलीले?
आजी मी आठ दिवस झाले मायावाला नाही का पुराणा फोन होता तर दुरुस्त करायला टाकला, बाबाजवळ फोन नाही तर सिटीत, तर हे कॉलेजमध्ये जाते का नाही तर इले म्हणत होतो का घेऊन ये बा म्हणून. आ तिले म्हणत होतो का जाता जाता मायावाली रसीद घेऊन जा बा सकाळी माझ्याजवळची, दुरुस्त करायला टाकला मी न थोवाला दुकानाची रसीद. तर ते फोनच उचलायला तयार नाही, स्विच ऑफ करून ठेवला. आणि एक वेळा उचलला ना हॅलो म्हटलं आणि बस झाला, फोनच बंद करून ठेवून दिला.
ए देवा, किती छाकटा आहे बाई रोशन. हा किती छाकटा आहे रे देवा देवा, किती गोष्ट घुमवली आहे ना. हा गोष्ट घुमाले म्हणून आला बाई ह्यो घरी. लयच हुशार आहे बाई रोशन्या. हा <laughs> इंजिनियर मग बिनफालतूच करून राहिला होता का तो? आणि मी आलती बिनफालतूची टेन्शन मध्ये, किती टेन्शन घेतलं मी ना. असं तू नव्हे वाटते फोन केलता नाही? अरे मला असं वाटलं का कोणत्या कॉलेजमधल्या पोरानं केलता का काय काय इले फोन. मग मी कालपासून तिले शिवाय देऊन राहिली निसती हा फोनसाठी. कोण होय म्हणलं, मग उचलला ना, बोलून नाही राहिला कोणत्या पोराचा फोन होय म्हणलं. आ असंच वाटलं मला. आणि मग मी कट करून दिला. आणि मग हिनं माझ्या हातून ही सकला मोबाईल आणि तो स्विच ऑफच करून दिला. आ स्विच ऑफ तरी काय करावं लागत होतं रे घ्या ना हिनं, हाय का नाही अरे, शिकली ना.
असं असं हो का? तुम्ही होय का मग काल बोलले होते? एक शब्द बोलले आणि बंदच करून टाकलं हिनं, आहे ना?
हो ना, मला वाटलं कोण होय ना कोण बाई पोरग. आणि मी भल्ले शिवा दिले इले. आ आणि हे लढत जाय.
नाही नाही क- मामी मी सोय मी सोय तिले म्हटलं माझ्या मोबाईल घेऊन ये बा. आता उद्या जाशील काय बा कॉलेजमध्ये तू? आ उद्या जाशील काय शितले?
रविवारी कोणतं कॉलेज उघडं राहते रे? आ रविवारी कॉलेजमध्ये जाय म्हणतो का मला? आ <laughs> रविवारी नाही राहत, सोमवारी आणीन त्या मोबाईल देजो रशीद. आ, उद्या संध्याकाळी देजो.
बरं ठीक आहे, भाजीपाला घ्यायला येशील ना तो घेऊन जाजो. आणि काकू तुमच्यावर मायवाले पैसे आहे भाजीपाल्याचे तर द्यान का उद्या?
काय शायन्या किती नालायक आहे हे रोशन. <laughs> चक नाही आला पाहिजे म्हणून पैसे द्या काय म्हणते. <laughs> उद्याच पाहिजे का रे बाबू? मी म्हटलं थांब बा, लाडक्या बहिणीचे पैसे भेटले मध्ये देईन ना तुये. आता ते लेट झाले रे, कधी येते ना कधी नाही लाडक्या बहिणीचे पैसे काय माहित. तर ते आल्यावर देईन ना बाबू तुले. उद्याच कामी आहे का मग?
नाही नाही तसं गिसं काही नाही. बरं द्या तुमच्या मतानं द्या, असे काही नाही. दोनशे तर रुपये काय किती काय तर मी मांडून ठेवलं, माया लक्षात नाही आहे.
बरं बरं, आल्यावर मी नाही का तुझ्या दुकानातच येतो आणि तू उधारी देऊन देतो. जमलं बाई आता, नाही तर माझ्या आईचं काही खरं नव्हतं, मी कॉलेजच बंद करून टाकत होती. हा
तर चला काकू येतो मग मी.
बस ना बाबू, चाय घे पिऊन जातो. चाय पे ना थोडासा मांडून चाय. जाऊ शीतले मांड बरं चाय.
मांडव शितले मग चाय थोडसा जा, चांगला मांडो, थोडस साखर कमी टाकजो.
हा, हो मांडतो चाय. बाबू मग आता तू काही शिक्षण करतो का रे? तू आई सांगत होती त्या दिवशी.
हो चालू आहे तसं, आता ऍडमिशन करतो म्हटलं यावर्षी आणि करतो म्हटलं माझी डिग्री पूर्ण.
बरं झालं रे बाबू, बरं झालं बरं झालं. शिक्षणाशिवाय काही अर्थ नाही रे बाबू. बरं झालं, दारू मारू नको पेत जाऊ.
जे मामी सोडली ना मी ना दारू, दारू गिरू नाही पेत, ते पोरासोबत लागलो ना म्हणून. आता नाही, आता एक थेंब नाही पेत मी, काहीच नाही पेत.
चाल बाई, झाला स्वयंपाक आता. आ किती वेळची बसली होती, आता गहू टाकतो म्हटलं तर त्या कोणाच्या अंगणात टाकू बाई गहू, काही समजूनही नाही राहिलं. आणलं तर बाई पोतं, आ घेतलं बाई निर्मला बाईकडून. निर्मलाच्याच अं, टाकू का गड्या गच्चीवर नेऊन, नाही तर पोतं एवढं मोठं उचलन कोण बाई. काय करून राहिल्या बा अंजनी बाई? अंजनी बाई आमाय निर्मला होय काय व? काय नाही व, स्वयंपाक करत होती, झाला स्वयंपाक माय, आणि आता विचार करून राहिली होती. मी म्हटलं गहू आणले नाही का एक पोतं त्या घरून, तर कुठं टाकू बा, एक ऊन तर द्यास लागन गहू आले. हो का, मग आता मायावाल्या गच्चीवर बिचारी मी ना टाकले व आता, आणि शकुनीबाईच्या गच्चीवर नेऊन टाक ना. मग गेलती तिच्यावाल्या घरी म्हणाले, पण नाही का तिच्या गच्चीवर अं, तिचेच गहू टाकलेले आहे. मग एकात एक कायले बापा, त्याच्यापेक्षा ना तिचे होऊ देतो न दोन एक दिवसांनी टाकतो. आता ऊनच ऊन पडते, काही तेवढं हे नाही. हो तसंही होते, मग दोन दिवसानं तर माझी गच्ची खाली होते व. माझ्या गच्चीवर टाक जा. पापडा कसे टाकले तुम्ही चिप्सन पापडा, तसे गहू टाकून दे जा. आता काही पाण्या पाण्याचं काही टेन्शन नाही आहे. आ राहिली वर तर आपले भरपूर करायचे, आणि नाही तर मग साडीतच गुंडाई गांडाई करून ठेवायचे बंदी, थोडे थोडे टाकायचे, थोडी थोडी अर्धी अर्धी थैली करून ने जा, नाही तर मग सूरजले सांगेन मी. व निर्मला, ते आलं पोरग खरंच आलं काय? हा करते बिचारा काम, त्याला सांगितलं तर. त्याच्यात काय एवढं. आणि आलता का मग तुमच्या पोराचा फोन घेऊन आलता? आता बाई फोन घेऊन आलता, त्या दिवशीच फोन आलता. काय होते कामापुरतं तेवढं बोलणं, बाकी काय आहे. तुरी विकल्या का, आणि मग किती पैसे आले आणि काय आले, पैशा पुरता मामा आणि बाप ना माय नाही का, कामापुरता.
मामा नाही का? अहो लय असं आहे माय पोरग. ते ही ना माय सुने ना म्हणलं असं ना का बा आता तुरी गिरी विकल्या असन, मागा पैसे. काही गरज नाही अंजनी बाई द्याची, काही गरज नाही. तिकडे भागते ना म्हणा तिला शहरात तर भागव म्हणा, काही गरज नाही त्याला द्यायची. एकही रुपया देऊ नका तुम्ही आता यावर्षी, त्याला भागू द्या. आ इथंच नेते न इथंच हे करते न दोन दिवस कामाला जाते न दोन दिवस घरी राहते. आ दोघंही नवरा बायको शिकव शिकव करून राहिले. तुमची सून ना लय शायनी आहे, राहू द्या, दिवस नका. आनंद भाऊले सांगा द्यायचं नाही म्हणून. आता मला मनाची जरूरतच नाही, मी नाही म्हणत काही त्याले, त्यालेच राग आला आता. तेच बोलले काल परवाच्या दिवशी फोनवर, बाबू बिलकुल इथं पाय ठेवायचाच नाही म्हणे तू ना पैशासाठी, पैशासाठी पाय ठेवायचाच नाही म्हणे तू ना म्हणे. साऱ्याचे लेकरं येते म्हणे, माय पोरग गावात हाय नाही, सारे लोक माय तोंडाकडे पाहते म्हणते, बाबू आला नाही का, त्याला पोरग आला नाही का रे, ते पोरग आला नाही का रे, असं करते म्हणे. आ निवय म्हणे बाबू म्हणे तू ना म्हणे आमचं घरदार सोडून दिलं तर आता तिकडंच राह म्हणे, आम्ही मेलो म्हणून सोडून देऊ म्हणे तुले म्हणे, आणि तू आम्हाला माय बाप मेले म्हणून सोडून द्यायचं म्हणे, यायचं नाही म्हणे आता आमच्या घरी. मग लय चिडला बाई, आ तो माणूस लय चिडला, लडकून द्यालता ना, मला तर लढच आहे बाई. जाऊ दे जी अंजनी बाई, एवढं नका टेन्शन घेऊ तुम्ही, जाऊ द्या. काय करायचं आहे अशा लेकरायचं? आ लेकरं नसते त्याले तर मनालेच झालं, पण हे लेकरं असूनही कोणत्या फायद्याची असे? आ माय बाप आहे, सर्व आहे, वावर धावर आहे. आ जाऊ द्या, इकडले पैसे नेते न तिकडं खाते न दोन दिवस कामाला राहते न दोन दिवस घरी राहते. जाऊ द्या, दिवस नका आता, पैसेच नका देऊ म्हणजे त्याला समजत.
काय करू निर्मला, मन दुखते व मायचं बिचारे. हा माय नातवाले किती दिवस झाले पाहिलं नाही व मी न तोंडही पाहिले भेटलं नाही बिचाऱ्याचं. आठवण येते व, दुसऱ्याचे लेकरं असे फिरते ना लहान लहान, माय नाताची आठवण येते व बिचारे मला. काय करू आता मी, तूच सांग.
हो बाई ते तर आहेच जी अंजनी बाई, आठवण नसून येत तर काय. हा तुम्हाला आठवण येत असन. आनंद भाऊ त्या दिवशी सूरजच्या बाबाजवळ रडले म्हटलं, माणसं लढून दाखवत नाही पण त्या दिवशी रडले म्हटलं, ते आठवण नसून येत तर काय. हा पण ते तुमच्या पोराले समजायला पाहिजे, त्याले अरुणले येऊ दे एखादी वेळेस चांगली काढतो त्याची वाली, आला गेला तर येतच नाही.
ये रे बाबू म्हटलं दोन चार दिवसासाठी नाही आलं. मायसून घुबड तोंड्यावानाची मामी नाही येत म्हणते खेड्यात. आ तिथं म्हणते लाईन जाते म्हणते सतरा वेळेस, मारून लागते म्हणते, गरमी आहे म्हणते, टिनाचं घर आहे म्हणते, अशी तशी फोनवरच बोलून राहिली त्याले.
अमाय बाई हो का जी, अशी म्हणे का जी?
मला ऐकू आलं ना, मला ऐकू आलं ना. आ मी म्हणलं ये रे म्हटलं तर ते तिकडून बडबड बडबड करत होती, तर फोनवर ऐकू नाही येत का हो निर्मला?
हो जी हो, बरोबर आहे. जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ आता तुम्ही. टेन्शन घेऊन काय खराब करता तुमची वाली क तब्येत. झाला स्वयंपाक पाणी, जेवण करून घ्या आता.
मला त्या घरची प्लेट आहे ना, त्या दिवशीची भाजी आणून दिली तिथून वांग्याची, तर ने ना. मी ना आलो ना ते च- वाटाणे टाकले हो, भाजी बनवली. घे ना थोडीशी याच्यातली भाजी. द्या बापा द्या, तुम्हाला राग येत नाही नेली तर द्या. तसंही मला तुमच्या हातची भाजी लय आवडते ती अंजनी बाई, मस्त बनवता जी तुम्ही भाजी.
अरुण असाच म्हणे हो बाई, निर्मलाबाई, मी अरुण असाच म्हणे, लय मस्त भाजी बनवतो म्हणे आई तू.
जाऊ द्या आता अंजनी बाई, टेन्शन नका घेऊ आता तुम्ही. आता त्यालेच कदर नाही तर तुम्ही तरी काय करता आता? जाऊ द्या, जेवत जा मस्त चांगल्या राहत जा बरं. टेन्शन घेऊ घेऊ बारीक होऊन राहिला तुम्ही अजून.